मुलगा मुलांना त्यांचा आहे. ही कुस्ती 4000 रुपयावर निकाली आहे. निकाली.
पैलवान ॲडव्होकेट संदीप पवार साहेब, पैलवान मिनीनाथ गव्हाणे, पैलवान प्रवीण पवार नाहोरे असे सगळे कुस्तीतले माणसं उपस्थित झालेले आहेत.
500 रुपये.
सागर बरोबर कुस्तीला त्याची कुस्ती पाहायसाठी आलेले आहेत. आपलंही स्वागत आहे. फार मोठी शिरूर केसरीची स्पर्धा झाली आणि ती स्पर्धा गाजवली त्या गव्हाणेनं, सागरनं. मानाची गदा, शिरूर केसरीची गदा आपल्या खांद्यावर घेतली.
दोन्ही मुलं गावची आहेत.
दोन्ही गावचीच का?
एक सरपंचाचा पुतणे आणि एक गावचा प्रगतशील शेतकरी.
शबास. शबास.
त्यांची गावच्या वतीनं 4000 रुपये कुस्ती लावली.
4000 रुपये मला कुस्ती लावली.
सुरमराव खानकर यांचे 100, सतीश शेठ गावडे यांचे 100, देवकर साहेब यांचे 100 अशी 5000 वर कुस्ती लावण्यात येत आहे.
काय निर्णय कुस्तीचा? चालू असलेली कुस्ती बरोबरीमध्ये सोडलेली आहे. दोघे गावचेच आहेत. कुस्ती पाहिजे असते, कुस्तीचा अंत पाहायचा नसतो. चालू असलेली कुस्ती बरोबरीमध्ये सोडली. खरतवाडे हात वरती, खरतवाडे हात वरती.
एक मुलगा खरतवाडीचा आणि एक बेलवंडीचा 1000 रुपये कुस्ती लावली. हॅलो. आपल्या या येळपणे गावच्या आखाड्यासाठी बेलवंडी गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय ऋषिकेशजी शेलार हे आखाड्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचे हार्दिक असं स्वागत. त्यांच्या समवेत आलेले बेलवंडी गावचे माजी